गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो स्कॉलरशिपचा English विषयातील पेपर दोन मधील आहे. घटक खूप सोपा आहे, तुम्हाला तो नक्कीच आवडेल, त्यात अवघड असं काहीच नाही. पण यासाठी तुम्हाला जे आवश्यक असेल ते मात्र एक महत्त्वाची गोष्ट असेल, ते म्हणजे तुमची व्होकॅबलरी आणि जनरल अंडरस्टँडिंग. बघा मी काय सांगतोय, तुमची व्होकॅबलरी आणि जनरल अंडरस्टँडिंग महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, जनरल अंडरस्टँडिंग म्हणजेच English विषयाशी तुमचं जे काही English विषयाची तुमची तुमची जी जंग जनरल कॉम्पिटिशन्सी आहे, म्हणजे तुम्हाला किती इंग्रजी समजतं, पहिली ते पाचवीपर्यंत तुम्ही किती वाचलं किंवा पहिली ते आठवीपर्यंत तुम्ही किती वाचलं, त्यातला शब्दसंग्रह तुमचा किती वाढला, हं? शब्दसंग्रह आणि त्याचा वापर तुम्ही कसा करता, म्हणजे ही जी व्होकॅबलरी आहे ना, हा शब्द पुन्हा तुम्हाला गरजेचा आहे. आणि तुमचे आकार, शेप्स यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे बघा बरं, याच ह्याच्यामध्ये या घटकात कलर्स, things म्हणजे वस्तू, तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या वस्तू, त्या तुम्ही किती बारकाईने वापरता हे करता, ह्या सगळ्या बाबी तुम्हाला समजून घ्यायच्यात. ठीक आहे. शेप्स, त्यानंतर आकार असतील ते सगळेच, ट्रिग्नोमेट्रीचे आकार असतील, भूमितीचे असतील, त्यात स्क्वेअर आला, रेक्टँगल आला, सगळे आकार तुम्हाला समजून घ्यायचे. त्यानंतर अजून कुठल्या बाबी आहेत तर यामध्ये व्हेजिटेबल्स आहेत, त्यानंतर फ्रूट्स आहेत, गेम्स आहेत, कलर्सचे नेम्स आहेत, अशा अनेक गोष्टी तुम्हाला यायला हव्यात, तुमच्या किमान त्या अंडरस्टँडिंगमध्ये असायला. चित्र बघितल्यावर त्या वस्तू तुम्हाला ओळखता यायला, हे सगळे घटक आपल्याला यात बघायचे आहेत. येत आहे लक्षात? चला तर मग आपण आता स्क्रीनवर दिसणाऱ्या प्रश्नांना सुरुवात करू. ठीक आहे. हा घटक आपला आहे दोन point thirteen, two point thirteen. आधीचा जो घटक होता तो तुम्ही बघितलाच असेल, होमोफोन्स, आणि त्याच्या आधी कंपॅरिझन होता. ठीक आहे. चलो, यामध्ये तुम्हाला colours, things, shapes, vegetables, fruits आणि गेम्स यांच्या अनुषंगाने प्रश्न येतील. ओके, चलो मग इथं सुरुवात करू. पहिला प्रश्न बघा काय आहे, color it म्हणजे रेड. हे एक सॅम्पल क्वेश्चन आहे. ठीक आहे. मग रेड color करा. रेड color म्हणजे काय, तुम्ही हा जो बॉक्स आहे असा परीक्षेत विचारला जात नाही, हा प्रश्न असा विचारला जाणार नाही. तुम्हाला जास्तीत जास्त मॅचिंग पेअर किंवा ऑप्शन शोधायला लावतील, पण हे थोडंसं वेगळं समजून घ्यायचं. ठीक आहे. मग रेड असेल तर रेड color तुम्ही इथं तो चूज करायचा आहे आणि रेड color तुम्हाला याच्यामध्ये फिलअप करायचा आहे. ठीक आहे. color it म्हणजे तुम्ही इथं रेड color फिलअप करणार आहात. ओके. मग आता रेड color तुम्ही फिलअप केला तर त्याचं एक्झाम्पल काय आहे, ॲपल. काय आहे? ठीक आहे. त्याच्यानंतर येलो color. मग येलो color जर असेल तर तुम्ही काय करणार, येलो कलरमध्ये तुम्ही ह्या बॉक्समध्ये येलो color फिल करणार. ओके, फिलअप करणार, भरणार. ठीक आहे. मग येलोचं एक्झाम्पल काय आहे, बनाना.
ओके, त्यानंतर पुढचा को पुढचा कोणता असेल? पुढचा color कुठला आहे बघा, त्यामध्ये ब्लू color. ओके, मग आता आपण इथं परत ह्याच्यामध्ये ब्लू color फिलअप करणार. ठीक आहे, मग ब्लू color. आता हे जे चित्र दिले ना त्यांनी, ॲक्च्युली हे कलरफुल असतात, पण आपली जी पी डी एफ आहे ती ब्लॅक आहे, म्हणजे इथं कॅट दिसते. ओके, किंवा कॅट किंवा काय आहे ते समजा एखादं चित्र माझ्या काय लक्षात येत नाही. ठीक आहे, तुम्ही बघितलं झूम करून तर तुमच्या लक्षात येईल. मग हे यांनी इथं असे मॅचिंग पेअर्स सारखे घटक दिलेले आहेत. हे ब्लू color याच्याशी. ओके, फॉर एक्झाम्पल. पुढे व्हाईट color. मग आता व्हाईट कलरमध्ये काय आहे? व्हाईट घेण्यापेक्षा आपण त्याला ब्लॅक हे करू. ठीक आहे, व्हाईट तर तो आहेच. मग व्हाईटमध्ये काय? काऊ. काऊचं चित्र तिथं दिलेलं आहे. येत आहे लक्षात? घटक सोपा आहे, तुम्हाला हे घटक आणि त्याचे कलर्स वगैरे समजले पाहिजेत. You should know the spellings of that color, you should know the spellings of that things. त्या वस्तूंचे स्पेलिंग्स तुम्हाला करेक्ट आले पाहिजेत. ठीक आहे, व्होकॅब्युलरी आपली पक्की करा. रोजचे मी आधी पण सांगितले, दहा स्पेलिंग्स किमान लिहून तुमच्या खिशामध्ये ठेवत चला. ठीक आहे, पुढचं बघू. चला पुढचं बघा, पाचवा क्वेश्चन आहे पर्पल. ओके, म्हणजे तुम्हाला इथं पर्पल color फिलअप करावा लागेल. ठीक आहे, ओके, आणि त्याच्या संदर्भात दिसणारं त्यांनी एक्झाम्पल दिले. आता ते ब्लॅकिशच दिसते, तो विषय सोडून द्या. ठीक आहे, पुढचं पिंक color. मग आता इथं पिंक कलरमध्ये काय करणार तुम्ही? इथं जो पिंक color असेल तो फिलअप करणार. पिंकमध्ये त्यांनी एक्झाम्पल दिलेले तिथं. ओके, हे तुमचं पिंक कलरचं एक्झाम्पल. स्पेलिंग्स तुम्ही लक्षात घेतले पाहिजेत आणि लिहून काढायचे. ठीक आहे, तुमच्यासमोर व्हिडिओ बघताना तुम्ही पेन आणि वही घेऊन बसा, <clears throat> स्पेलिंग्स किमान एकदा लिहून काढा. पुढचं ब्राऊन color. मग ब्राऊन कलरमध्ये परत तुम्ही काय करणार, त्यांनी तिथं कॅन दिलाय, कलरचा कॅन आणि ब्रशअप दिलेत तिथं. ओके, मग ब्राऊन color. त्याच्यानंतर पुढचं बघू, पुढचं काय आहे? Black color. आता ब्लॅक कलरला एक्झाम्पल वापरले अम्ब्रेला. कोणतं एक्झाम्पल आहे? अम्ब्रेला. ओके, ठीक आहे, ब्लॅक कलरला एक्झाम्पल आहे अम्ब्रेला. बघा बरं. ओके, पुढचं ग्रीन color. ग्रीन color काय? स्पेलिंग तुम्ही तेवढा वेळ color अप करतोय तोपर्यंत तुम्ही स्पेलिंग लिहून काढायचे किंवा व्हिडिओ पॉज करूनही तुम्ही लिहू शकता. मग ग्रीन कलरला एक्झाम्पल दिलं. या फळाचं नाव काय आहे कोण सांगतंय? हा फ्लावर आहे, फ्लावरचाच प्रकार, पण याला ब्रोकली म्हणतात. काय म्हणतात? ब्रोकली, जी हिरवी असते. तुम्ही तुमच्याकडे अंकल्पी असेल किंवा कुठली डिक्शनरी असेल त्यामध्ये शोधू शकता, बघू शकता किंवा नेटवरही तुम्हाला सापडेल. ठीक आहे, ग्रीन color. त्याच्यानंतर ऑरेंज. ऑरेंज कलरचं काय एक्झाम्पल असतं बघा बरं. ऑरेंज कलरला काय आहे तुमच्याकडे? ठीक आहे, ऑरेंज कलरला त्यांनी दिलेलंच आहे, इथं ऑरेंज दिलेलं आहे.
ऑरेंज color ला आपण फिलअप केलं. आलंय लक्षात? मग अशा प्रकारे ही एक्झाम्पल्स तुम्हाला येतील. मग आता आपण काय करू, याच अनुषंगाने येणारे प्रश्न बघू, सॅम्पल क्वेश्चन्स. ठीक आहे, चला आपलं नेहमीप्रमाणे तुम्ही प्रश्न माझ्या आधी वाचू शकता, सोडवू शकता. ओके, चला वाचा पहिला प्रश्न. पहिला प्रश्न काय आहे? फर्स्ट क्वेश्चन्स व्यवस्थित वाचायला शिका. Which of the given word is the name of color? म्हणजे काय पाहिजे आपल्याला? Name of color. मग color चं नेम कसं शोधणार तुम्ही? वाचा स्पेलिंग्स खालचे. चला, ब्लू color आहे, येस. ॲपल काय आहे? Fruit. It is not a name of color. चित्र जरी दिसत असेल तरी तिथं color चं स्पेलिंग नाही, ते ॲपल फ्रूटचं स्पेलिंग आहे. सर्कल काय आहे? shape आहे. आणि लेमन काय आहे? फ्रूट आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? ब्लू. ओके, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, <coughs> खाली एक्झाम्पल तेच दिले, <coughs> स्पष्टीकरण एक्सप्लेनेशन तेच आहे. क्वेश्चन नंबर सेकंड बघू. Which of the given shape is triangle? Triangle, triangle काय आहे? म्हणजे काय? त्रिकोण. मग त्रिकोण दिलेला आहे, ट्रायंगल. या सगळ्या शेप्सची नावं लिहून काढा वहीमध्ये. <clears throat> वही ठेवा आणि खिशात एक दोन तीन दिवस तुम्ही सांभाळा. खिशातला जो प्रकार आहे ना तो खूप सोपा आहे. सहज तुम्ही कुठेही बसलेले असाल, कोणी काही दुसरा टाइमपास करत असाल, आपण आपला पेज काढून वाचायचं. हे स्पेलिंग्स लक्षात राहतात. नाहीतर पाच वेळा लिहून काढा एक स्पेलिंग. ठीक आहे, चला हे काय आहे? This is rectangle, it is not the correct answer. त्याच्यानंतर ट्रायंगल, हां हे बरोबर आहे. त्याच्यानंतर what is this? This is circle, हे नाही. त्याच्यानंतर it is a hexagon, षटकोन आहे. ठीक आहे, मग आपलं करेक्ट आन्सर काय आहे? दोन नंबरचा पर्याय ट्रायंगल हे आपलं उत्तर आहे. तुम्ही त्याला वर्तुळ करायचं आहे. ठीक आहे, त्रिकोण हा हे काय इथे ट्रायंगल हा त्रिकोणाचा आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन. ओके, चलो पुढचं. Find the matching game. Matching game म्हणजे काय? गटाशी जुळणारा खेळ शोधा. आता आपण कलर्स बघितले, फ्रुट्स बघितले, things बघितल्या, इथं गेम आहे. म्हणजे गेमचे स्पेलिंग सुद्धा तुम्हाला करेक्ट आले पाहिजे. जर असं विचारलं की find out the correct spelling of game, मग त्याच्यासाठी स्पेलिंग्स लिहून काढायचे. खो खो, खो खो म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, त्याचं स्पेलिंग. कबड्डी माहिती आहे. Hockey you know that. हां, hockey is a India's national game, भारताचा तो राष्ट्रीय खेळ आहे. ठीक आहे, त्याच्यामधले खेळाडू कोण? मेजर ध्यानचंद, नंतर धर्मराज पिल्ले वगैरे हे सगळे खेळाडू होते. पुढे क्रिकेट गेम आहे. ओके, त्याच्यानंतर रनिंग, हे काय झालं? आता हे जसे गेम आहेत तसा हा सांघिक गेम आहे. रनिंग हा वैयक्तिक आहे. बॅडमिंटन हा आहेच गेम. ठीक आहे, त्याच्यानंतर पण हा सुद्धा काय होतंय परत सिंगल याच्यामध्ये. बॉक्सिंग सुद्धा सिंगल, पण गटाशी जुळणारा हे सांघिक आहेत. म्हणजे काय, जास्त प्लेयर्स याच्यामध्ये असतात कबड्डीमध्ये याच्यामध्ये. म्हणून इथं जो पर्याय क्रमांक एक आहे तो असा, म्हणजे तुम्हाला ती गेम माहीत असायला हवं, त्याचं स्वरूपही माहीत असायला हवं. स्वरूप म्हणजे काय, तो किती लोकांमध्ये खेळला जातो? याच्यामध्ये दोन, याच्यामध्ये एक, एक, दोन. ठीक आहे, चला ओके. पुढचं एक्झाम्पल प्रश्न बघू काय आहे. प्रॅक्टिस एक्सरसाइज फिफ्टीन वाचा. Find out, find the odd man out. चुकीचा शब्द बाजूला काढा. आले लक्षात? चलो काय आहे चुकीच्या शब्दामध्ये? कॅबेज काय आहे? व्हेजिटेबल. ठीक आहे. Cherry fruit, brinjal vegetable, spinach vegetable. मग आता याच्यामधलं फ्रूट काय आहे? फ्रूट हे ऑडमॅन आउट होईल, कारण हे फ्रूट काय आहे इथं दिलेलं आहे cherry. Cherry is a juicy small red color fruit. ठीक आहे, छोटंसं फ्रूट असतं, तुम्ही ते पान वगैरे खाता त्याच्यावरती येतं. हे बाजूला काढलं, बाकीच्या व्हेजिटेबल्स होत्या. आले लक्षात? ओके, चलो चला पुढचं एक्झाम्पल वाचा. झूम करूनही वाचू शकता. ठीक आहे, आपली पंधरा नंबरची एक्सरसाइज चालली, फिफ्टीन्थ एक्सरसाइज मधले. ठीक आहे, What is the shape of given picture? दिलेल्या पिक्चरचा shape कोणता? प्रश्न इथं इंग्लिशमधूनच आहे, व्यवस्थित वाचता यायला हवा. तर आता इथं चित्रातूनच दिसते, पण प्रश्न वाचायला शिका. सर्कल आहे का? नाही. स्क्वेअर आहे का? ठीक आहे, आहे. ओके, स्क्वेअर आहे, बरोबर. रेक्टँगल आहे का? नाही. आयत आहे का? नाही. आणि ट्रायंगल तर नाहीच. म्हणजे याचा आन्सर किती आहे? क्वेश्चन नंबरचं आन्सर दोन. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढे त्याच्यानंतर which of the given fruit is sour in taste? What is say sour? तुरट, आंबट. ठीक आहे, थोडंसं which of the fruit. मग बघा बरं, स्वीट लाईम कशाला म्हणतात स्वीट लाईम? मला तर माहीत नाही. ॲपल, बर. त्याच्यानंतर बनाना, हे तर गोड आहे. ॲपल गोड आहे. त्याच्यानंतर लेमन आणि स्वीट लाईम बघा, बघा बरं, स्वीट लाईम म्हणजे काय? स्वीट लाईम म्हणजे मोसंबी. ठीक आहे, हे पण नाही. याच्यामध्ये सोअर टेस्ट असलेलं लेमनच आहे, लिंबू. ठीक आहे, मग पर्याय क्रमांक किती? ओके, तीन. आता वरच्या पर्यायामध्ये हा जो शब्द होता ना स्वीट लाईम, मी आधी काय म्हटलं, मला ते माहीत नाही. म्हणजे सांगणाऱ्याला जर माहीत नसेल तर तुम्ही त्याचा शोध घेतला पाहिजेत. मग हे अशा प्रकारचे <clears throat> सगळे फ्रुट्स तुम्हाला माहीत पाहिजेत आणि सगळ्या याचे स्पेलिंग्स माहीत पाहिजेत. किमान तीस पस्तीस स्पेलिंग्स तुमच्याकडे असले पाहिजेत फ्रुट्सचे. चेरी असेल, गोवा असेल, पायनॅपल असेल, स्वीट लाईम असेल, त्याच्यानंतर अजून काय जॅकफ्रूट असेल, सगळे जॅकफ्रूट म्हणजे काय फणस, सगळे कस्टर्ड ॲपल असेल, सीताफळ असेल, सगळ्या याचे स्पेलिंग्स लिहून काढा. ओके, ठीक आहे, हाताखालून जाऊ द्या. पुढचं बघू. चलो, select the game related to the picture. Zoom करून वाचा. हा जो गेम आहे बघा, त्याच्याशी रिलेटेड स्पेलिंग बघा. क्रिकेट आहे का? नाही. मग त्याच्यानंतर tip top, sorry tip cat, विटी दांडू आहे का? झूम करून बघा बरं. बघा झूम करून काय होतंय. नाही, हा तर हॉकी दिसतोय. ओके, हा हॉकी आहे. मग टिपकॅट नाही. त्याच्यानंतर टेनिस, टेनिस पण नाही, सरळ सरळ हॉकी. ओके, हॉकीचं स्पेलिंग लिहून बघा, H O C K E Y, hawk, hawk आणि की. ठीक आहे, की म्हणजे किल्ली. याच्यातला दोन शब्द काढायचे असतील तरी आपल्याला तो सापडू शकतो. फाइंड आउट म्हणतात ना, त्याच्यातनं वेगळे शब्द काढा तसं. पुढचं, find out the odd man out. ह्याच्यामधनं अयोग्य वाटणारा शब्द वेगळा काढा. Odd man, red color. Okay, ठीक आहे. आता म्हणजे हा color दिसतो, ब्लू सुद्धा color, म्हणजे ही या प्रश्नातली थीम आहे color. व्हाईट हा सुद्धा color. पुढे मँगो हा याच्यातला ऑड मॅन आउट आहे, चौथा. आले लक्षात? चौथा काय आहे? ऑड मॅन आउट मँगो म्हणजे काय? फ्रूट. फ्रूट याच्यातलं वेगळं होतं. पुढचं, which of the following is not vegetable? Not vegetable. Brinjal is a vegetable, म्हणजे हे चालणार नाही. Tomato it is a vegetable. Lady finger it is a vegetable. आणि रोज is a fruit, म्हणजे आपला आन्सर काय आहे? Rose. What he want to say us, आपल्याला काय शोधायला सांगितलंय? ऑड मॅन आउटमध्ये कोणतं व्हेजिटेबल नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा गुलाब आहे. सगळे स्पेलिंग्स आणि प्रश्न लिहून काढत चला, वेळ गेला तरी चालेल. सातवा प्रश्न, which line will you use to complete the triangle? ठीक आहे, म्हणजे तुम्ही कोणती लाईन ह्याच्यामध्ये ट्रायंगलसाठी वापराल? आपल्या प्रश्नाचं याचं उत्तर होतं. ठीक आहे, कोणती लाईन वापराल बघा बरं. सोपा, अतिशय सोपा प्रश्न आहे, अवघड काहीच नाही. कुठली लाईन वापरणार? आता हा ट्रायंगल पूर्ण करायला ही लाईन वापरणार, तिसरी, पर्याय क्रमांक तीन. म्हणजे ही लाईन जर आपण इथं अशी सेट केली तर हा ट्रायंगल पूर्ण होईल. ठीक आहे, सोपा प्रश्न होता. पुढचं बघा, आठवा प्रश्न, write the correct spelling of the fruit. जे फ्रूट दिसतंय त्याचं करेक्ट स्पेलिंग शोधा. आता सगळे स्पेलिंग जवळजवळ सारखे आहेत, वाचून बघू. गॅरेपस नाही, गॅरेपस नाही, ग्रेपस, ग्रेपस नाही, मग ग्रेप्स, हा G R A P E S grapes, आणि हे गॅप्रेस, हे चुकीचं आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक कोणता आहे? तीन. ओके, म्हणजे इथं उत्तर आहे आपलं तीन. ठीक आहे, पुढे select the correct word of picture. सोपा प्रश्न आहे. हे कोणतं आहे? पायनॅपल. म्हणजे आपण सरळ सरळ उत्तर याच्यामध्ये पायनॅपल घेऊ शकतो. ॲपल नाही, मँगो नाही आणि चेरी नाही. स्पेलिंग्स लिहून काढा. पुढे the the color of banana is, खूपच सोपं आहे. बनानाचा color कोणता आहे? येलो. सरळ सरळ, ब्लॅक नाही, पर्पल नाही आणि पिंक नाही. ओके, याचे स्पेलिंग्स तुम्हाला आले पाहिजेत, पर्पलचं स्पेलिंग सुद्धा. ठीक आहे, लिहून काढा. पुढचं, what shape is the cap of clown?
क्लाउन म्हणजे काय? जोकर. मग जोकरच्या कॅपचा shape कोणता आहे? कोणता shape आहे हो? हा अशी जर कॅप असेल तर this is a conical shape. कोणता shape आहे? कोन, कोन, कोन किंवा कोनिकल. ठीक आहे. मग असा जर shape असेल तर हा एन आहे बरं का, आणि हा आय आहे, कोनिकल या शेपमध्ये. बरं, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, कारण पुढं आपल्याला लाईव्ह लेक्चरच्या वेळेला ते उपयोगाला येईल. त्यानंतर जर अजून व्हिडिओ संपल्यानंतर लाईक करा. ठीक आहे, अजून आपले प्रश्न बाकी आहेत. What shape is the cap of clown? ठीक आहे, कोन होता हा पर्याय, सर्कल नाही, ओव्हल नाही, अंडाकृती नाही. ओव्हल म्हणजे काय? ओव्हल याचा अर्थ काय होतो? अशा प्रकारचा जो अंड्यासारखा shape असतो ना, that is called oval. ठीक आहे, आणि म्हणजे तो पर्टिक्युलरली सर्कल नसतो, हा ओव्हल म्हणतात याला. काय म्हणतात? ओव्हल. पुढे त्याच्यानंतर स्क्वेअर तर नाहीच. समजले? Okay, very good. आणखी प्रश्न बघू. तुमच्यासमोर स्क्रीनवरती दोन प्रश्न आहेत बघा. पहिला प्रश्न वाचायचा आहे, which is the shape of kite? ठीक आहे, बघा, which is the shape of kite? काईटचा shape कोणता आहे? सोपा प्रश्न आहे. हा स्क्वेअर आहे, हा आहे, हा ट्रायंगल आहे आणि हा रेक्टँगल आहे. ठीक आहे, आलं उत्तर लक्षात? मग याच्यासाठी तुम्हाला shape हे स्पेलिंग कळलं पाहिजे आणि काईट सुद्धा. ओके, चला पुढचं बघू. पुढचा दुसरा प्रश्न, which of the following is not fruit? Not नाही, फ्रूट नाही. स्पेलिंग नीट वाचा, चला प्रश्न नीट वाचा. कोणतं फ्रूट नाही? ठीक आहे, ॲपल आहे का फ्रूट? येस, मग हे चालणार नाही. जॅक फ्रूट, जॅक फ्रूट म्हणजे काय? फणस, ते आहे का? हो, हे चालणार नाही. ऑरेंज आहे, मग ग्राउड, यस. ठीक आहे, म्हणजे काय? भोपळा. मग आता याच्यामध्ये हा फ्रूट नाही, that what is it? Vegetable. हे व्हेजीज आहे. ठीक आहे, पुढं त्यानंतर पुढचा प्रश्न बघू. तुमच्यासमोर स्क्रीनवरती पुन्हा एक प्रश्न आहे, बघा बरं वाचून, माझ्या आधी तुम्ही वाचू शकता. Select the correct spelling of fruit. ठीक आहे, आता हे स्पेलिंग कोणतं आहे, काय आहे हे मी सांगणार नाही, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचं आहे. टॅमारिंड, टॅमरिंड, टॅमेरिंड, टेमारिंड, बघा चार पर्याय दिलेले आहेत, याचं उत्तर करेक्ट शोधा आणि मला कमेंट्समध्ये टाका. ठीक आहे, ओके, पुढचा प्रश्न, सोपा प्रश्न आहे पुढचा सुद्धा. What is sorry what color is the parrot? पॅरटचा कोणता color असतो? खूपच सोपा आहे. ठीक आहे, तुम्ही फाइंड आउट करू शकता, चार पर्याय दिलेले आहेत, काही अवघड नाही. ओके, येत आहे लक्षात? चला पुढचा प्रश्न आहे बघा स्क्रीनवरती तुम्हाला. तर याच्यामध्ये प्रश्न बघून घ्या, एकदा बघितलं की लक्षात येईल. इथं काय आहे? प्लांट्स. काय दिले? प्लांट्स चित्रात. ठीक आहे. मग हे जे तीन आहेत हे प्लांट्स आहेत, मॉस, हर्ब आणि कॅक्टस, हे तिन्ही प्लांट आहे. पण इथं चौथा आहे तो आहे क्वेश्चन मार्क, म्हणजे हा तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे. ठीक आहे. चला आता आपण प्ला प्लांट्स शोधण्यासाठी याच्यामध्ये इथं बघू काय काय पर्याय आहेत आपल्याला. स्टेम म्हणजे काय? प्लांट असतो नाही, प्लांटचा पार्ट आहे. स्टेम म्हणजे काय? खोड, याचा अर्थ खोड, मग हा होणार नाही. थॉर्न म्हणजे काय? काटे, मग हा काय प्लांट आहे का? नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर वाईन, हो वाईन आहे. बरं आता हे काय? ग्रेन म्हणजे काय? जर तुम्हाला हे स्पेलिंग सापडलं तर पुढचं स्पेलिंग एकदा चेक करू. ग्रेन म्हणजे काय? धान्य. मग धान्य हे प्लांट आहे का? नाही. मग हा पर्याय उरतो. कधी कधी एलिमिनेशन सुद्धा वापरता येईल जर तुम्हाला हे स्पेलिंग माहीतच नसेल तर. स्टेम म्हणजे खोड, थॉर्न म्हणजे काटे, ग्रेन म्हणजे धान्य, मग हा राहिलेला पर्याय. ठीक आहे, असंही करता येईल, पण तुम्हाला यातला बेस्ट वे वॉकॅबलरी स्वतःची तयार करा, ती वाढवा. समजले? Okay, very good. मग आता हा आपला पर्याय क्रमांक तीन हे उत्तर होतं. आले लक्षात? अशा प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळ्या याच्यात शेप्सवरती स्पेलिंग्स येतील, फ्रूट्स येतील, नेम्स व्हेजिटेबल्स येतील, त्याच्यानंतर things येतील. समजले? असे नवनवीन शब्द आणि स्पेलिंग्स तुम्हाला यायला हवेत. ओके, चला घटक सोपा होता. समजला असेल तर लाईक करा, आवडला असेल तर मित्रांना सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ठीक आहे, थांबतोय. धन्यवाद. Good day.